किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार.
नाटककार रत्नाकर मतकरी यांचं AlbatyaGalbatya हे गाजलेलं बालनाट्य आता 3D मध्ये रुपेरी पडद्यावर येणार आहे. लेखक दिग्दर्शक वरुण नार्वेकर या नाटकावरून चित्रपट करण्याचं शिवधनुष्य पेलत असून vaibhav mangale मध्यवर्ती भूमिका साकारणार आहेत. पुढील वर्षी 1 मे 2025ला प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाचं टीजर पोस्टर सोशल मीडियावर लॉन्च करण्यात आलं. या चित्रपटाची निर्मिती एव्हरेस्ट एंटरटेनमेंटचे संजय छाबरिया, UdaharnarthaNirmitचे सुधीर कोलते, न्यूक्लिअर ॲरोचे ओंकार सुषमा माने करत आहेत. bhaljipendharkarchitra हे सहयोगी निर्माते आहेत. रत्नाकर मतकरी यांनी कथा, कादंबरी, नाटक असे विविध साहित्य प्रकार हाताळले. त्यांची अनेक नाटकं मराठी प्रायोगिक, व्यावसायिक रंगभूमीवर गाजली. त्याशिवाय त्यांनी बालरंगभूमीवर अनेक यशस्वी प्रयोगही केले होते. AlbatyaGalbatya हे नाटकही त्यापैकी एक. या बालनाट्यानं इतिहास घडवला. या नाटकाला रुपेरी पडद्यावर आणण्याचा शिवधनुष्य तरुण लेखक दिग्दर्शक वरुण नार्वेकर पेलत आहे. marathifilmdata.comचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.